नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मित्रांनो वाठार स्टेशन येथं भरलेल्या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या समवेत आहे शिरवळकरांचा संग्राम. दादा, कसं नियोजन आहे संग्रामचं?
आज रायफलसोबत.
कुठल्या?
कुठले शिवणकर.
हां, शिवणकर बंधूंची रायफल आहे, त्याच्याबरोबर आपल्याला संग्राम पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय वाठार स्टेशनच्या मैदानामध्ये. मित्रांनो, आपण पाहू शकता गुंडा पवार नांदवळकर यांचा देवा पण आलाय. गुंडा भाऊ, काय सांगाल, लय दिवसातनं देवा आलाय मैदानात.
हिथनं सुरुवात करतो आम्ही.
इथनं सुरुवात करता का मग इथून पुढे वर्षभर?
हिथनं पुढे आता दिवाळीपर्यंत, पावसाळ्यापर्यंत.
पावसाळ्यापर्यंत, पावसाळा लागूस तर. आज कसं काय नियोजन आहे?
आहेत दोन बैल आहेत, दोघांना पैरे आहेत.
दोघांना पैरे आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा पुष्पा आला. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
आज मार्तंड बरोबर पळणार.
कुठला मारतन?
नरे.
नरे, बरं, नरे उमरे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, साहेब आलाय. साहेबाचं गाव कुठलं दादा?
आणि
आखाडाने. कुठलं गाव? तालुका तालुका कराड तालुका.
तालुका कराड.
बरं, बरंच लांब आलाय दादा. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे गुंडा भाऊ, गुंडा पवार नांदवळ त्यांच्या देवा बैलाला.
देवा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा दादा. मित्रांनो, भुंगा आलाय. भुंगाचं गाव कुठलं रे? परिंचे. गुळूंचे ना? परिंचे. बरं बरं बरं. आणि कसं नियोजन आहे आज?
आज करंजी पुलकरांचा बाजी.
करंजे पुलकरांचा छोटा बाजी. छोटे बाजी, बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, करंजे पुलकरांचा छोटा बाजीराव पण आलाय आणि इकडे सरपंच पण आलाय, बघू शकता आपण. मित्रांनो, बोसेकरांचा नखऱ्या पण आलाय. कुणाबरोबर नियोजन आहे काय? मल्हार. कुठला? बरं बरं. मित्रांनो, मल्हार बरोबर. मल्हारचं गाव कुठलं दादा? हां, कनेरखेड. बरं बरं. मल्हार आणि तो पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आडवली राजगडचा डमरू पण आलाय. तुझं नाव काय मित्रा? यश. कसं नियोजन आहे डमरूचं आज?
काय नियोजन केलंय मामांनी केलं.
बरं बरं. अजून दुसरा कुठला बैल आणलाय?
नाही, एकच आणलं.
एकच आणलाय. बरं, चल शुभेच्छा. काय रे?
रोहित कोंडे.
कुठलं गाव? खेड शिवापूर. आणि ह्याचं नाव?
मल्हार.
मल्हार आहे मित्रांनो, खेड शिवापूरचं. कसं नियोजन आहे रे?
आता डिस्कायचा बैल घातला.
डिस्कळचं काय नाव आहे त्याचं?
मग मातंड.
मारतण. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते. प्रेक्षकांना नाव सांगा.
अक्षय कुंजीर, खेड शिवापूर.
खेड शिवापूर. मित्रांनो, हे दोघं भाऊ भाऊ आहेत. हा व्यवसाय पण करतात, वडापावचा बिझनेस आहे, आई वडील सगळेच असतात आणि बैल पण पळवता. कधीपासून आता नाद लागला बैलांचा?
नाही, नाद खानदानी आपला.
खानदानीच आहे का? बरं बरं बरं. आणि व्यवसायाचा पण?
व्यवसाय.
व्यवसाय पहिल्यापासूनच आहे, म्हणजे व्यवसाय बघून ही पण. बरं बरं. किती वेळा पळावता मैदानात?
बैल आपण महिन्यात 3 वेळा.
तीन वेळात का? आणि मग नंतर इतर वेळेस व्यवसाय. आज स्टॉल लावलाय का?
आज स्टॉल नाही.
बैल आज बैल आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
धनंजय गाडगे.
कुठलं गाव?
शिरवळ शिंदेवाडी.
बरं बरं. आणि कोणाला घेऊन आलास?
भारतला.
भारत. नवीन खरेदी काय रे?
हो, नवीन खरेदी.
कुणाची?
नाशिक.
नाशिकची आहे. बरं, आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज नाशिकचाच पैरा आहे.
नाशिकचाच पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय पाहिलं दादा?
नेते.
हा?
नेते.
नेते. नेते का ठेवले नाव? नेते का नाव ठेवले?
नेते नाव त्याचं पोरांनी ठेवलं.
बरं बरं, पोरांनीच ठेवले. गाव कुठलं?
निडळ.
निडळ. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, नाव काय तुमचं? कुठलं गाव? निडळ. याला बैलाचं नाव काय? शंकर. बरं, आज कोणाबरोबर पाळणार आहे? कोरेगावचं बैल आहे. बरं बरं. मित्रांनो, हा शंकर आहे, एकदम दिसायला सुंदर आहे, निडळच आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा आला आहे मैदानामध्ये. बोहरकरांचा नांद्या पण आलाय. कुणाबरोबर नियोजन आहे दादा आज कसं?
आज साम्राज्य मोहित शेठ.
मोहिल शेठच्या साम्राज्य बरोबर. चला, शुभेच्छा. हो, युवराज पण आला. युवराजचं गाव कुठलं? सालपेतनं. बरं बरं. आणि दुसरं कुठलं? ह्याचं नाव काय? ट्रॅक्टर आहे मित्रांनो. त्याचं गाव सालपे. कसं आहे युवराजचं नियोजन कसं आहे?
बैल राजापूरचा.
राजापूरचा. आणि ट्रॅक्टरचं हितलाच आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. हरिश्चंद्री. मित्रांनो, हरिश्चंद्रीचा देवा पण आलाय. कसं नियोजन आहे आज काय, कोणाबरोबर? शिरप्या बरोबर आहे. बरं बरं. आणि ह्याचं नाव? हे शिरप्या आहे का? बरं बरं. ह्याचं गाव कुठलं आहे? वेळूच आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ते नाव काय तुमचं?
राहुल कटारे.
बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
रायफल आली मित्रांनो. कुठलं गाव?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. आणि दादा, ह्याचं नाव काय हो? अंजीर. गाव कुठलं अंजीरचं? कोणाबरोबर पाळणार आहे आज? केसरी बरोबर आहे. बरं, मुळशीत. अरे, बऱ्याच लांब आलाय दादा तुम्ही छत्रपती संभाजीनगरवरनं. अजून कुठली बैल आणल्यात? मित्रांनो, पंधरेकरांचा वाडगे आणलाय बघा. प्रसिद्ध बैलगाडी मालक मनोजबाबा जगताप यांचा वाडगे आहे. आणि दादा, कसं नियोजन आहे आज? वाडग्याबरोबरच पाळणार आहे का? बरं बरं, वेगळं नियोजन केलं आहे. बरं, चला, शुभेच्छा. नो, हा केसरी ह्याच्याबरोबर पाळणार आहे ना?
अंजीर.
अंजीर बरोबर. चला, शुभेच्छा.